आशा सेविका व गट प्रवर्तक यांची श्रीरामपुरात विविध मागण्यांसंदर्भात निदर्शने. राज्य सरकारने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न केल्याने राज्यातील आशा सेविका व गटप्रवर्तक बारा जानेवारी दोन हजार चोवीसपासून बेमुदत संपावर गेलेल्या असून त्यांनी आपल्या मागण्या पूर्ण होईपर्यंत बेमुदत संप सुरू ठेवणार असल्याचा इशारा दिला असून आपल्या विविध मागण्यासंदर्भात आज दिनांक वीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता श्रीरामपूर शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर श्रीरामपूर तालुक्यातील आशा सेविका व गटप्रवर्तक यांची निदर्शने करत शासनाविरोधी घोषणाबाजी केली. यावेळी आपल्या मागण्या शासनाने लवकरात लवकर पूर्ण करून शासनाने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी अशी मागणी यावेळी आंदोलनकर्त्या आशा सेविकांनी केली आहे.
ताबडतोब आशा व गट प्रवर्तकांना पगारवाढ, आशा व गट प्रवर्तकांना पगारवाढ, आशा व गट प्रवर्तक संघटना श्रीरामपूर आयटकचा, आशा व गट प्रवर्तक संघटना श्रीरामपूर आयटकचा. हम सब अरे हम सब कोण म्हणतो देणार नाही. अरे पगारवाढ, बोनस, बोनस, दिवाळी भेट.
नमस्कार, मी श्रीरामपूर तालुका अध्यक्ष कविता गिरे. तर आमचा बारा जानेवारीपासून बेमुदत संप चालू झालेला आहे. अठरा ऑक्टोबरला आम्ही मागील बावीस दिवसाचा संप केला होता. त्यावेळेस शासनाने आम्हाला जी सात हजाराची वाढ घोषित केली होती तिचा जी आर काढण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं, पण गेले दीड महिना उलटूनही त्यांनी जी आर काढलेला नाही आहे. त्यामुळे आम्ही परत बारा तारखेपासून बेमुदत संपावर गेलेलो आहे. आमच्या ज्या काही मागण्या आहे, कारण की आमचं जी आर निघाल्याशिवाय आमचं आम्ही संप मागे घेणार नाही आहे. जो काही शासनाने राज्य शासनाने जो वाढीचा प्रस्ताव लवकरात लवकर द्यावा व केंद्र सरकारने सुद्धा आमची जी काही दोन हजार ची वाढ आहे त्याच्यात अजून राज्यस्तरीय जेवढी दिलेली आहे तेवढी केंद्र शासनाने पण आमची वाढ द्यावी, म्हणजे त्यामुळे आमचे लेकरं बाळ आमचा परिवार व्यवस्थित चालू शकेल. कारण की आज महागाई इतकी आहे, तर शासनाने लवकरात लवकर आमचा जो काही जी आर वाढीचा आहे तो ताबडतोब आम्हाला हातात द्यावा, देण्यात यावा, एवढीच आमची नम्र विनंती. शासन इथं इथून मागे सुद्धा बरेच कामं म्हणजे असे कमी पैशात करून घेतलेले आहे.
मी आता थांबवलं
जो काही मोबदला आहे तो आता त्यांनी पण वाढ वाढ वाढून देण्यात यावा. जो काही तेरा वर्षापासून जो मोबदला ठरलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी एक रुपया वाढ केलेली नाही. जो काही मोबदला आहे तो पण वाढून देण्यात यावा आणि इतर मागण्यासुद्धा आमच्या लवकर विचारधीन त्यांनी घ्याव्या व लवकरात लवकर जी आर काढावा असा मी श्रीरामपूर संघटनेच्या तालुका अध्यक्ष वतीने शासनाला विनंती करत आहोत.
या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यामधल्या आशा व गट प्रवर्तक संघटनेच्या वतीने या ठिकाणी हा जो नववा दिवस आहे संपाचा, तो या संपाच्या निमित्त आम्ही सर्व इथं जमलेलो आहोत. महाराष्ट्रभर सत्तर हजार आशा आणि चार हजार गटप्रवर्तक या संपावर गेलेले आहेत.
गेल्या बारा तारखेपासून हा संप सुरू झालेला आहे आणि हा संप केवळ याच्यासाठी आहे की या ऑक्टोबर नोव्हेंबरला जो संप झाला होता त्या संपामध्ये सात हजार रुपये वाढ आशांना केलेली आहे आणि सहा हजार दोनशे गटप्रवर्तकांना केलेली आहे. त्यानंतर गटप्रवर्तकांना पुन्हा एक सहा हजार दोनशे ऐवजी दहा हजार रुपये वाढ केलेली आहे, दोन हजार रुपये बोनस जाहीर केलेला आहे आणि इतर हेड जे आहेत त्यालासुद्धा ते पैसे देणार आहेत. तर अशा पद्धतीचं त्यांनी जे प्रोसिडिंग केलेलं आहे, मंत्रालयात जे काही आरोग्य खातं आहे त्यांच्यासमोर बैठक होऊन ही प्रोसिडिंग तयार झालेली आहे, त्याला नस्ती म्हणतो. आणि ह्या नस्तीमध्ये हे जी आर आहे हा फक्त जी आर काढायचा राहिलेला होता, परंतु अठरा डिसेंबरला नागपूर येथे दोन हजार तेवीसला मोठा मोर्चा जवळजवळ पंचवीस ते तीस हजार आशा व गट प्रवर्तक त्या ठिकाणी जमा झाले होते, इतर संघटना जमा झाले होते. मंत्रालयाने सांगितलं की आम्ही लवकरच जी आर काढू, पण गेल्या एक महिन्यापासून त्यांनी जी आर न काढल्यामुळं आम्ही त्यांना संपाची नोटीस दिली की दहा तारखेच्या आत तुम्ही जर जी आर काढला नाही, हे जे वाढीव पगार आहे मानधन, तर आम्ही पुन्हा संपावर जाऊ. आणि त्याप्रमाणे त्यांनी आमचं कोणतं म्हणणं अजून ऐकलेलं नाही आणि म्हणून बारा तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रभर साठ हजार आशा वर्कर आणि चार हजार गटप्रवर्तक या संपावर गेलेले आहेत. आणि या नगर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही हे सरकारचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. या सर्व महिला दिसत आहेत, या सर्व आशा गटप्रवर्तक आरोग्याचं काम करतात, घरोघरी जाऊन कोविडचं काम केलेलं आहे. यांना सरकारनेच काय जागतिक आरोग्य फेडरेशननी सुद्धा यांची वाहवा केलेली आहे आणि यांना कमी याच्यात भागवून घेत आहेत. त्याच्यामुळं आम्ही त्यांचा या सरकारचा निषेध करत आहोत. ताबडतोब जी आर काढावा अशीच आमची महाराष्ट्र राज्य कृती समिती, महाराष्ट्र राज्य आयटक कामगार संघटनेच्या वतीने विनंती आहे.